Hello friends, Shri Swami Samarth. तुमचे सर्वांचे किचन मॅजिक विथ मोनाली या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट हरभऱ्याची हिरवी भाजी. हिरवी भाजी मूग डाळ टाकून. चला तर मग बघूया. आधी आपण कढई ठेवायची तापायला, त्याच्यात दोन टेबलस्पून ऑइल टाकायचं. ते चांगलं तापलं की जिरा मोहरीची फोडणी द्यायची, मोहरी टाकायची. चांगली मोहरी नाचायला लागली की जिरं टाकायचं.
जिरंही टाकता आलं, जिरं टाकणार.
जिरं टाकलं की तीन चार लसूणच्या कापळ्या कट करून घेतल्या आहे, त्या त्या टाकायच्या. त्याला चांगलं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं. चांगलं गोल्डन झालं की मग एक कांदा कट केलेला टाकायचा. कोणी कोणी कांदा पण टाकतं, कोणी कोणी नाही टाकत, पण आम्हाला आवडतं म्हणून आम्ही कांदा टाकला. चांगला गोल्डन झाला की मस्त एक टोमॅटो पण टाकायचा. कट करून घेतलेला आहे टोमॅटो पण, त्याला पण चांगलं स्मॅश परतून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आणि भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चांगली दोन पाण्याने स्वच्छ धुतली गेली भाजी, एकदम भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर, हिरवी मिरची पण टाकू शकतात, ऑप्शनल आहे ते, कोणाकोणा हिरवी मिरचीची पण आवडते. हळदी पावडर चांगलं परतून घ्यायचं. आणि मी दहा मिनटं डाळ भिजत ठेवली होती, ती डाळ टाकून घ्यायची. आज डाळ शिजू द्यायची, पण डाळ शिजली की मग भाजी टाकायची. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगली डाळ मिक्स झालेली, त्याला मीठ टाकून द्यायचं आहे. मीठ टाकलं की मिक्स करून द्यायचं त्याला आणि पाच मिनटासाठी फक्त झाकून ठेवायचं आहे आणि कमी गॅसवर होऊ द्यायचं. पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. शिजू शिजेपर्यंत थोडीशी शिजली की मग नंतर भाजी टाकून द्यायची. बघा तुम्ही मिक्स करून घेतलं आहे आणि आता भाजी टाकून द्यायची आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची.
स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्याने भाजी. आता चांगलं मिक्स करून द्यायचं आहे. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आणि दहा मिनटासाठी त्याला परत झाकून ठेव ठेवायचं आहे. वाफेत शिजेल ती डाळने ते. दहा मिनटानंतर बघू शकता आपली भाजी छान झाली आहे, मस्त चांगली झाली आपली भाजी व्यवस्थित. शिजल्यावर चांगली मिक्स करून घ्यायची. मग त्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मग मिक्स करून घ्यायचं.